त्यांना जर सुरक्षेची गरज वाटायला लागली तर याच्यासारखं वाईट काहीच नाहीये. निश्चित गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना मी आज उद्याच्याला गेल्यानंतर भेटतो.
भाऊ खुशाल भाऊ पटकन धरा ना.
अरे यार, त्याचा बाईट चालू आहे ना.
थांबा ना दोन मिनिटं.
तुम्ही हां
हे शांतता झाले का?
आता सध्या आमदार
परत एकदा घेऊया.
हां तो नको, तो नको.
अपात्रतेचा मुद्दा सुरू आहे. दोन दिवसामध्ये दोन दिवसामध्ये निर्णय होईल असं चर्चा आहे.
मी आता एक एक चांगला यांनी चांगला एक मुद्दा मला विचारलाय, त्याच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो का जर महिला पोलीस अधिकाऱ्यांवर किंवा पोलीस लोकांवर जर अशा अत्याचाराच्या घटना होत असतील तर ते अतिशय निंदनीय बाब आहे. का ज्यांच्याकडे आपण सुरक्षेची अपेक्षा करतो त्यांची सुरक्षा जर धोक्यात आली असेल तर मग याला ह्या याला म्हणजे अर्थच राहिलेला नाही. म्हणून आत्ता गेल्या गेल्या मी मुख्यमंत्र्यांना त्या बाबतीत सूचना.
झिरवळ संदर्भामध्ये अर्ज करण्यात आला, तो अर्जच खोटा आहे किंवा बनावट सह्या आहे, त्या संबंधित महिलांनीच ते नाकारलेलं आहे.
कसलं पण
ते मोटर वाहनच्या संदर्भामध्ये ज्या महिलांनी तक्रार केला
नाही, तुम्ही एका बाजूने त्यांनी वेगळं विचारलंय, तुम्ही वेगळं विचारताय. विचारताना एकच विचारा ना काहीतरी सुटसुटीत.
बर, आमदार अपात्रता निर्णय लागू
अरे बाबा, आता त्याचा माझा काही संबंध येतो
तुम्ही एकदम ठाम
मागच्या
नाही.
होतात तुमच्या
प्रकरणामध्ये
नाही, ठाम होतो पण तेव्हा होतो, आता मी तिथं नाही, मी त्याच्यावर बोलणार नाही.
सगळ्यामध्ये.
धन्यवाद.
काय निकाल अपेक्षित?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.